आजची ही anda curry करण्यासाठी मी कुठलाही मसाला भाजला नाही, कांदा, सुकं खोबरेसुद्धा भाजले नाही. घरच्याच साहित्यात धाबा स्टाईल anda curry बनवली आहे. एकदा अशी तुम्ही anda curry बनवून बघा, तुम्ही बोटे चाटतच राहाल. चला तर बनवूया anda curry. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. येथे मी मिठाच्या पाण्यामध्ये अंडे बॉईल करून अंड्याची साल काढून घेतलेली आहे. आता या अंड्याचे चाकूने दोन भाग करून घेऊया. अंडे साईडने ठेवूया. ऑन करून पॅनमध्ये दोन चम्मच तेल घालूया. तेल पूर्ण पॅनभर पसरून घेऊया. यामध्ये अंड घालून फ्राय करून घेऊया. अंडे दोन्ही साईड गोल्डन फ्राय करून घेऊ. अंडे बघा दोन्हीही साईड फ्राय झालेले आहे. आता हे अंडे एका ताटामध्ये काढून घेऊया. गॅस ऑन करून अंडे फ्राय केलेल्या पॅनमध्ये दोन चम्मच तेल घालूया. तेल गरम झालेले आहे. या गरम तेलात दोन कट केलेले कांदे घालूया. कांदे हलकेसे ब्राऊन होऊ देऊ. हिरवी मिरचीला थोडा चाकूने कट करून यामध्ये हिरवी मिरची घालूया. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. यामध्ये एक चम्मच लसण अद्रक पेस्ट घालूया. यामध्ये घालूया एक टोमॅटो कट करून. टोमॅटो तेलामध्ये सॉफ्ट होऊ देऊ. आता यामध्ये काही मसाले घालूया. एक चम्मच हळद, एक चम्मच लाल मिरची पावडर, एक चम्मच धनिया पावडर, एक चम्मच कलमी पावडर, एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच मिरे पावडर. हाताने क्रश करून कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने अंड्याच्या भाजीला छान चव येते. चवीनुसार मीठ, एक चम्मच गरम मसाला, दोन चम्मच खोबरं कूट केलेलं. मसाले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया गरम पाणी. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गरम पाणी घाला. यानंतर यामध्ये घालूया फ्राय केलेली अंडी.
आता भाजीवर झाकण ठेवून पाच मिनिट कुक होऊ देऊ. पाच मिनिट झालेले आहे. झाकण उघडून बघू. हे बघा, भाजी आपली मस्त शिजलेली आहे. आता गॅस ऑफ करूया. ही anda curry एकदम धाबा स्टाईल केलेली आहे, त्यामुळे याची चव तशीच आहे. अशी anda curry तुम्ही करून बघा, मला गॅरंटी आहे की तुम्ही बोटं चोखतच राहाल. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.